राज्यात विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सभागृहात आदित्य ठाकरे आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यात जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे यांनी मंत्र्यांनी सभागृहात अभ्यास करून यावा, एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसेल तर ते राखीव ठेवावं, मंत्र्याला सांगा अभ्यास करून उत्तर द्या, पण यामुळे मंत्र्यांना त्यांचं खातं कळालं की नाही अशी खोचक टिप्पणी त्यांनी केली. त्यांच्या या टीकेचा रोख हा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे होता. आदित्य ठाकरे हे खाली बसल्यानंतर गुलाबराव पाटील लगेच उठून उभे राहिले. आदित्य ठाकरे यांची खोचक टिप्पणी गुलाबराव पाटील यांच्या चांगलीच वर्मी लागली. त्यामुळे गुलाबराव पाटील यांनी भर सभागृहात आदित्य ठाकरेंचा बाप काढला. अहो, त्यांच्या बापाला कळालं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं. त्यानंतर गुलाबराव पाटील यांनी बापऐवजी वडील शब्द वापरून सारवासारव केली. मात्र प्रसंगाची विधिमंडळात चांगली चर्चा रंगली होती. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदेमंडळ आहे. हे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील,
पुढच्या प्रश्न. चला बोला,
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी MIDC, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं दाखवून चालणार नाही. आणि जर आत्तापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत, लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या.
एक मिनिट.
थेट मला बोलू द्या.
रोहितजी, रोहित पवार बस, रोहित एक मिनिट.
अहो,
अहो माझ्याकडे
त्यांच्या बापाला मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
एक मिनिट. बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे.
Bureau report, Maharashtra news 24.